आज या ठिकाणी दत्त जयंती उत्सवाच्या निमित्तानं पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान दादा या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात, म्हणून या मतदारसंघामध्ये समाधान दादा या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. असं सर्वांनी त्या ठिकाणी आवडीनं प्रेमानं त्या ठिकाणी भगवंताची प्राप्ती करा, अखंड भगवंताचं चिंतन करा, मग आपल्याला जे सुख आहे ते भगवंत त्या ठिकाणी आपल्याला सुख देतो. म्हणून रत्नाकर महाराजांनी जगासाठी त्या ठिकाणी कल्याण केलं. खरा तो एकची धर्म जगाला प्रेमान पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेमान पावे.
म्हणून मागच्या पौर्णिमेला दादांचा फोन आला, माझा काय फोन लागेना, आत घरात आत खोलीत असल्यामुळे फोन लागेना. आपाला फोन केला, महाराजांचा फोन लागेना म्हणले का. परत मी विश्रांती झाल्यानंतर बाहेर आलो तर आपाचा फोन आला. दादांना लवकर फोन करा म्हटले, दादांचा फोन आलाय. अजून 15 दिवस होता अर्ज भरायची आपली. दादांनी सांगितलं, पौर्णिमेचा दिवस होता मागच्या बारे. दादांनी सांगितलं फक्त आशीर्वाद पाहिजे. दादांना एकच सांगितलं, तुम्हाला सद्गुरू समर्थ रत्नाकर महाराजांचा आशीर्वाद आहे, काळजी करायची नाही कुठली. भगवंताचा आशीर्वाद आहे, काळजी करायची गरज नाही. का तर ती सुद्धा जगाचं कल्याण करण्यासाठी आमदार झाले. तुम्ही कुठलं बी काम न्या, तुमची कुठलं बी घरातलं काम असू द्या, बाहेरचं असू द्या, तुम्ही फोन करायचा आणि काम त्या ठिकाणी तुमचं होणार. तुम्ही फोन नाही केला तर त्यांना कसं कळणार? आम्हाला तुम्ही कसं फोन करताय, महाराज हे झालं पाहिजे. तसं आमदार साहेबांना तुम्ही फोन करायचा, माझं असं असं काम आहे, कुठलं बी काम असू द्या, त्या ठिकाणी काम तुमचं होणार. का तर आता 5 वर्ष आहेत त्यांना, 2 वर्षामध्ये त्यांनी 3-3.5 हजार निधी आणला. किती आणला? 3,500 निधी, 3,500 कोटी. मग आता 5 वर्ष येते, तुम्ही विचार करायचा आता 5 वर्षात दादा निधी किती आणतील आपल्याला, प्रत्येक गावामध्ये किती निधी येणार, तुम्हाला भरपूर त्या ठिकाणी देणार. फक्त काम त्या ठिकाणी तुम्ही करा, काम सांगण्याचं तुम्ही काम सांगायचं आणि दादानी काम करायचं. म्हणून आज दत्त जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी दादा या ठिकाणी आले. आल्यानंतर मला समाधान झालं. का तर त्यांच्या अंगातच समाधान आहे, त्यांच्या अंगामध्ये समाधान आहे आणि ती इथं आल्यामुळे मला सुद्धा समाधान झालं. झाले समाधान पायी विसावले मन, माझ्या मनाला समाधान झालं. माझी एक जिद्द होती, निवडून आल्यानंतर दादानं दत्त जयंतीला यावं माझी अपेक्षा होती, म्हणून दादा या ठिकाणी आले, मला समाधान झालं. सद्गुरू समर्थ रत्नाकर महाराजाला समाधान झालं. का तर दादाने या ठिकाणी येऊन हाजरी लावली, त्याचं पुण्य त्या ठिकाणी दादांना मिळणार आहे. तुझी सेवा करीन मनवा, तुझी सेवा करीन मनवा, माझे मन कविते रंगले, माझे मन म्हणून भगवंताची प्राप्ती त्या ठिकाणी करून घ्या. अखंड तुम्हाला सुख पाहिजे असेल तर सद्गुरु समर्थ रत्नाकर महाराजांनी दिलेलं नाम त्या ठिकाणी जपा, ते तुम्हाला सुख लाभेल. सांगता सांगातीचे काय सांगू सुख, मी दादा बरोबर 4-5 सभा केल्या. दादा ह्या प्रशांत मालक, समाधान दादा, त्यांच्या 4-5 सभेला मी त्या ठिकाणी. दादा म्हणाय तुम्ही बोला, मी म्हणलं मला त्यातली येत नाही. म्हणजे माझा ती पेशा आहे, मी तुमच्या संग येतो, पण तुमची तुम्ही काय ती बोलायचं मला येत नाही. त्यांना सांगितलं परमार्थातलं, ती काय परमार्थाचा कार्यक्रम नाही, तुमचा कार्यक्रम आहे, मला ती बोलायलाच काय येत नाही. परमार्थाचा असला म्हणून मला बोलता येते म्हटलं भरपूर. नाही, जे त्यांना पेशा आहे. दादाने मला 2-4 वेळा सांगितलं तुम्ही 4-5 सभेला आलाय, 5 मिनिटं तर बोलाय काय तर. मी म्हटलं दादा मला काही येत नाही, मला येतच नाही पहिल्यापासून. फक्त परमार्थातलं त्या ठिकाणी मला माहिती आहे. सद्गुरू कसा करायचा, संतांची सेवा करायची कशी, हे तुम्हाला ज्ञान त्या ठिकाणी देणार. म्हणून 20 वर्षाच्या काळामध्ये सद्गुरू समर्थ रत्नाकर महाराज यांच्या शिष्य मंडळींनी मला बसवून या ठिकाणी सेवा करण्याची संधी मला प्राप्त.
गुरुचरणी ठेविता भाव, गुरुचरणी ठेविता भाव, गुरुचरणी ठेविता भाव, गुरुचरणी ठेविता भाव,
20 वर्षामध्ये मला लहानपणी दादा मला बसवलं, तुम्हाला सांगावं असं वाटते, मला काहीच येत नव्हतं. त्यांनी सगळ्यांनी शिष्यमंडळांनी बसवलं. आता मी लहान ही जाणती सगळी माझ्यापेक्षा, पण यांनी एक सांगितलं, तुम्हाला आम्ही सोडून काय जाणार नाही. 20 वर्ष झालं दादा माया बरोबर आहे ती शिष्यमंडळी. मी जे काय सांगेल ती त्या ठिकाणी ऐकतात. एवढा मला या ठिकाणी माझ्यावरती प्रेम केलं आणि त्यांच्यावरती मी प्रेम ठेवलं, म्हणून ह्या जागेमध्ये सगळ्यांचं पाय लागलं. ही संत भूमी आहे, सगळ्यांचं पाय या संत भूमीमध्ये लागलं. लहान वयामध्ये दादा माझ्यावर भार टाकला सगळा. मला काय करा, मी एक रुपया मागत नाही. आता ही सगळी शिष्य मंडळी आहे, यांना माहिती आहे. शिवाजी महाराजांनी 20 वर्षाच्या काळामध्ये कोणाला पैसे मागितले ते मला कुणी सांगा. तुमच्या इच्छा 10 रुपये द्या, रुपया द्या, नसेल तर सुद्धा चालतंय मला. मला चालणारा वेगळा आहे. दादा सुद्धा मला सांगितलं, महाराज तुम्हाला काय मागायची मागा. मी दादाला सांगितलं, मी काय मागणार नाही तुम्हाला, तुमच्या आमच्या इच्छा तुम्ही दिली काय. मी पहिले असलं मागत नाही, दिलं ना तेवढं घेणार मी. तुम्ही 10 रुपये जर दिलं तर मी स्वीकारणार. का तर रत्नाकर महाराजांनी दादा जनतेला ह्या 1 रुपया सुद्धा मागितला नाही आतापर्यंत. म्हणून त्याच्या पायावरती पाय ठेवून त्यांना ह्यांना सुद्धा मी कामं माझी कशी चालायची चालू द्या. फक्त हाही वर्षाचा आपण एकच सांगितलं, वर्षाचा खर्च आपला बापला हाही माझा. हाही तुम्ही आता रत्नाकर महाराजांना समाधान होतंय, हीच माझं भाग्य आहे.
उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. संत दर्शनी नाम पद्मनाभ सोडला. मला फक्त सेवा करण्याची मला संधी मिळाली, माझं भाग्य आहे. मी 20 वर्ष झालं सेवा तुमची या ठिकाणी करतो. तुम्ही सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी तुम्ही सर्वजण काम करता. इथं दुसऱ्या मठावर नाही जाता. इथं प्रत्येकाला ही माणसं आहेत का नाही? कोण स्वयंपाक तयार करणारी ती माणसं वेगळी येते आमची, इथं स्टेजवरची वेगळी येते, भजन म्हणणारी वेगळी येते, तगडं बसणारी वेगळी येते आणि वाढणारी ही तरुण मंडळी. प्रत्येकाला काम वाटून दिलेलं आहे 20 वर्ष. मी काय सुद्धा करत नाही, काही एखादा बसतो ह्याचे सगळं कधी काम. मला काय काय करायची काही गरज नाही. ही तुमचं आहे सगळं, माझं काही सुद्धा नाही. तुम्ही जे इथं आला हे सगळं ऐश्वर्य तुमचं आहे, माझं काय नाही. फक्त मी माझी सेवा करणार. आम्ही जातो आमच्या गावात, आमचा राम राम घ्यावा, आम्ही तुमच्या गावी कृपा द्यावी. फक्त मला कृपा द्या, तुमचा फक्त संत संघ घडू द्या, मला बाकीचं काही नको. तुम्हाला रत्नाकर महाराजांनी तुम्ही नाम जपल्यामुळं रत्नाकर महाराजांनी भरपूर अशा प्रकारे तुम्हाला सुखी करण्याचं काम सद्गुरू समर्थ रत्नाकर महाराजांनी केलेलं आहे. का तर त्यांची संगत त्या ठिकाणी लाभली. संत करू नका काही संत संगत, करू नका काही संत संगत. म्हणून संतांची त्या ठिकाणी सेवा करा. तुम्हाला दादा मारत्या कडून बघते बघा, दादा कवा येणार आहे मोठ्यावर, दादा कवा येणार आहे सारखं म्हणायचं. दादा आले की नंतर बघते सारखे, त्यांना दादा येत नाही, काय करायचं नाही, काय करायचं, कडून लांबच आहे. म्हणून भगवंताची प्राप्ती त्या ठिकाणी करून घ्या. आणि प्रत्येकाला एक विनंती आहे, पलीकडच्या साईडला जेवणाची व्यवस्था केली. पूर्ण करून सगळ्यांनी व्यवस्थितपणाने सगळ्यांनी महाप्रसाद घ्यायचा आहे. तुम्हाला एवढी विनंती आहे, गडबड करू नका. सगळे वारकरी मंडळी तुम्हाला वाढेल, सगळ्याला पदार्थ जागेवर आलं पाहिजे. जेवढा पदार्थ आहे तेवढं त्या ठिकाणी पदार्थ आलं पाहिजे. तीन ठिकाणी त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. कुणाला कुठं जागा मिळते तिथं बसा आणि ती पूर्ण झाल्यानंतर राहिलेल्या माणसाने त्या ठिकाणी बसा. सगळ्यांनी व्यवस्थित आनंदामध्ये जेवण करून जावा. तुम्ही आनंदामध्ये गेला का सद्गुरू समर्थ रत्नाकर महाराजाला आनंद होतो. हा आनंद रे आनंद, परमानंद रे परमानंद. आपण सुखामध्ये जावा तुम्ही, त्यांना आनंद होतोय. माझा भक्त या ठिकाणी आलेला आहे. दत्त जयंतीचा उत्सवानिमित्त माझा भक्त या ठिकाणी आलेला आहे. म्हणून आपल्याला डोळ्याला त्या ठिकाणी पाहता, म्हणून आपण सर्वांनी मिळून बराच वेळ झालेला आहे. पुष्पवृष्टीचा कार्यक्रम आपण आता घेऊया. सगळ्यांनी जागेवरती त्या ठिकाणी उभा राहा, पुष्पवृष्टी करूया, आरती करून सांगता होईल या ठिकाणी.
नमो शारदा वाचा, गणोपंतानंतया नारायणं नरोत्तमं नरोत्तमं देवी सरस्वती
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलचलं सर्वदेहास्यभूतं भावातीतं निर्गुणरहितं.
शिवाजी महाराज की जय. सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे. सर्वांनी.